की शुक्रवारी ज्या वेळेला बजेटचं भाषण चालू होतं आणि मी एक मुद्दा उपस्थित केला होता की या बजेटच्या भाषणाला विरोधी पक्ष नेता जेव्हा भाषण करत असेल त्यावेळेला कोणतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभागृहाचा नेता ज्यांनी अद- मांडला अर्थसंकल्प ते अशापैकी कोणतरी एक हजर असायला पाहिजे, ही प्रथा आहे आपली. यावरनं बराचसा वादविवाद झाला, थोडंफार आवाज उठते. त्यावेळेला आपल्याकडनं आपण सभापती आहात, या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेला आहात आणि आमची एखादी वेळेला चूक अक्षम्य होऊ शकते, कारण आम्ही सदस्य आहोत, आम्हाला काय शिक्षा द्यायची काय नाही द्यायची हा आपला अधिकार आहे. परंतु त्या दिवशीचं मी जेव्हा भाषण रात्री ऐकलं त्यावेळेला आपण असं म्हणालात की आपण किती चांगले विरोधी पक्ष नेते आहात हे दाखवण्यासाठी, उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचं वर्तन करतात. हे हे मला फार मला असं वाटलं की माझ्या पक्षाच्या प्रमुखाला दाखवण्यासाठी मला काय करायची गरज नाही, ते दाखवलंय म्हणूनच मी इथे चार वेळा आलोय. माझ्या पक्षाच्या प्रमुखाचा माझ्यावर विश्वास आहे. मग मी असं म्हटलं तर चालेल का? जे मला नाही म्हणायला पाहिजे की आपण अशा प्रकारची वक्तव्य आपण सभापती बनण्यासाठी मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना दाखवता, असं मी म्हटलं असतं तर कदाचित माझ्यावरती, असं मी म्हणणार नाही, असं मी म्हणणार नाही. पण माझी आपल्याकडनं अशी अपेक्षा आहे की ज्या वेळेला आम्ही सदस्यांनी काय आपण म्हटलं तर आपल्याला मला निलंबन करावं लागेल, असं मी काय कृत्य केलं की मला निलंबन करावं लागेल? मी कोणाला शिवीगाळ केली नाही. माझा आवाज मोठ्याने बोलणं, या सभागृहात ताणाताणाने भांडणं, या सभागृहात नियम सांगणं हा माझा अधिकार आहे. माझ्या अधिकारावरती कोणी गदा आणू शकत नाही आणि मी माझ्या अधिकारातच बोललो होतो. आपण जे धमकीवजा आम्हाला सांगताय की निलंबन करावं लागेल, तुमच्या पक्ष प्रमुखांना तुम्हाला Impress करण्यासाठी अशा प्रकारचं वर्तन करताय. माझ्या पक्ष प्रमुखाला मला ज्या वेळेला बनवायचंय त्यावेळेला ते स्वतःहून बनवतील आणि मी त्याची काळजी करत नाही. मी या राज्याचा मंत्री देखील झालेलो आहे, पक्षप्रमुखाच्या मर्जीशिवाय मी मंत्री नाही झालोय, त्यामुळे मला त्यांना काही Impress करायची गरज नाही. परंतु आपल्याबद्दल जर कोण असं बोललं तर आपल्याला ते किती वाईट वाटेल. म्हणून माझा हरकतीचा मुद्दा आहे की माझ्या बाबतीतली केलेली वक्-, वक्तव्य जी आहेत ती कामकाजातनं काढून टाकावी अशी माझी मागणी आहे.